हॅलो, नमस्कार. स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी इथे बोलवला आहे मीशोवरून मोबाईल होल्डर. तर ते Additional Mobile holder असो आपल्याजवळ, त्याकरिता बोलवला आहे, कारण पावसाळा आता चालू झाला आहे आणि मग आमच्याकडे म्हणजे एटापल्लीला ऑनलाईन डिलेवरीचं प्रॉब्लेमसुद्धा येते. आणि तसं तर बघितलं इथे फक्त एकच ॲप चालते ऑनलाईनसाठी, ती म्हणजे मीशो. बाकीच्या ॲप्स तर अजिबात चालत नाही. म्हणून मी ॲडिशनल एक मोबाईल म्हणजे फोन होल्डर बोलवून घेतला आहे. त्यानंतर इथे संध्याकाळचा म्हणजे रातचं जेवण बनवायला घेतला आहे. तर बुधवार असल्यामुळे मी इथे भाजल्या मच्छ्यांची भाजी बनवत आहे आणि सकाळी वांग्याची भाजी बनवली होती. तर तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असेल की सकाळचे व्हिडिओ मी सहसा शूट नाही करत, कारण ते खूप गडबडीमध्ये असतात आणि दुपारी असतो माझा कपडे शिवण्याचा वेळ, त्यामुळे मग थोडीशी संध्याकाळी फ्री होते आणि मला व्हिडिओ शूट करायला मिळते. आणि इथे श्रीश आमचा छानपैकी देवासमोर देवपाटासमोरच छान असा खेळून राहिला आहे, कारण त्याला मम्मीला थोडंसं परेशान करायचं होतं, म्हणजे मम्मीसोबतच त्याला खेळायचं होतं. तर इथे मस्त तो फिरत आहे आणि मी एक साईडला भाजी इथे बनवायला घेतली आहे. तर आधी फोडणी करून घेतली भाजीला, तेल घेतलं, त्यामध्ये कांद्याची फोडणी तर मी देत नाही, कारण माझ्याकडे कांदा मसाला होता. तर म्हणजे कांदा आणि खडा मसाला टाकून जी पेस्ट केली होती ती होती. तर अशा वेळेस मी कांद्याची फोडणी देत नाही, डायरेक्ट जो आपला खडा मसाला आणि कांद्याची पेस्ट केली आहे तीच देते. त्यानंतर ती शिजल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकले आणि तेही झाल्यानंतर 5 मिनिटानंतर इथे जे काही आपण मसाले वापरतो, तिखट, मीठ, हळद, गोडा मसाला आणि सुरज मसाला, ते सगळे घेतले, सगळे मी त्यामध्ये ॲड केले आणि त्यांना शिजू देत आहे. आणि इथे श्रीशला खूप गडबड होती. ॲक्च्युली त्याला कुकिंग बघायला भरपूर आवडते. मी कधीही स्वयंपाक करील तर तो नेहमी माझ्याजवळ येत असतो, मम्मी मला दाखव, म्हणजे आपल्या भाषेमध्ये बोलतो तो. त्याचे पप्पा ड्युटीला गेले होते म्हणून मग कधी कधी त्याला पण एकटं फील होते. TV लावून देते मी, पण एकटं लेकरू किती TV पाहणार आहे, तेही पाहू पाहू बोरच होत असते. म्हणून ते इकडे आला होता माझ्याकडे की म्हणजे मम्मासोबत राहणार. आणि त्यानंतर पप्पा पण आले होते, श्रीचे पप्पा आले होते ड्युटीवरून. आणि इकडे माझं भाजी बनवणं चालूच होतं. तर कधी कधी अशी सिच्युएशन येते की स्वयंपाकही करावा लागतो, त्याला पकडावी लागते, कामही करावं लागते. इवन दुपारच्या टाईमला पण श्रीचे पप्पा ऑफिसला गेले किंवा कधी दुपारी झोपले असतील तर त्याला मी बसवून मशीनचं काम करत राहते. पण या गोष्टीची पण या गोष्टीकडे पण लक्ष देते की त्याचा हात वगैरे मशीनजवळ राहिला नाही पाहिजे. तर असं असते एका गृहिणी, एका स्त्रीचं काम जर लहान मुलं असले घरात तर. तर इथे भाजीला फोडणी देऊन झालेली आहे आणि पाणीसुद्धा टाकलं मी रस्याकरिता. त्यानंतर ह्या सारंग्या मच्छ्या ज्या भाजलेल्या होत्यात आणि या 50 रुपयाच्या मंगळवारी बाजारातून साईडच्या काकूने आणून दिल्या होत्या मला. तर इथे जे काही ॲश वगैरे होती किंवा तणीस वगैरे थोडी थोडी होती, तर अगोदर मी सगळं त्यांना स्वच्छ धुवून घेतलं आहे 2-3 पाण्याने, जेणेकरून जी काही राख वगैरे असेल ते वगैरे निघून जाणार, काळपटपणा निघून जातो त्याचा. आणि आता इथे रसाला आपला छान उकाड आला आहे. आता त्या मासे आहे जे भाजलेले मासे ते मी त्या रस्यामध्ये टाकणार आहे आणि खूप छान अशी भाजी लागते ही स्मोकी फ्लेवरमध्ये. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघाल. तर जी काही भाजीला फोडणी देते मी नॉर्मल, म्हणजे जे रोजच्या भाजींना देतो आपण मसाल्याच्या भाजींना तशीच द्यायची. आणि रसा केला आणि उकडी आल्यावर यामध्ये मासे टाकून द्यायचे. तर त्यांना 5-6 मिनटं होऊ द्यायचं आणि वरून कोथिंबीर वगैरे सगळं टाकून तिला छानपैकी मी शिजू दिली. त्यानंतर मी घेतल्या पोळ्या करायला. पोळ्या तर आमच्या घरी सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम बनवावं लागते आणि मी मोजक्याच पोळ्या बनवते, म्हणजे सकाळी समजा 5 किंवा 6, तर संध्याकाळीसुद्धा 4 किंवा 5 मी बनवतच राहते.
आणि सोमवारला मी जे दही बनवली होती, तर सोमवारला म्हणजे दही बनवायला घेतली होती ती काल मंगळवारला.
सोमवारी मी दही बनवायला टाकली होती आणि काल म्हणजे मंगळवारला ती बनली होती. पण मी कालचा तर एकही व्हिडिओ काही शूट केला नव्हता, कारण घरी आले होते पाहुणे, त्यामुळे त्याचा काही रिव्ह्यू तर काही मी दाखवू नाही शकते, पण थोडंसं इर्जनसाठी ठेवलं आणि आज मी तुम्हाला दही बनवून दाखवणार आहे. तर हे कालचं दूध होतं, अर्धा लिटर वाचलेलं होतं, त्याला मी एक पाव कट केलेला आहे. आणि बघा आता मी दही कशा प्रकारे बनवते. तर काल हे दही रेडी झालेलं होतं आणि अशा प्रकारे हे दही होतं छान. तर अर्धा लिटर दुधाला मी 1 ते 1.5 पावमध्ये कन्वर्ट केला, म्हणजे त्याला उकळी छान येऊ दिली आणि एक पाव तर सारण असेल, 1 ते 1.5 पाव त्याला होतपर्यंत राहू दिलं. त्यानंतर आता काय करणार आहे बघा, आणि थोडं हे आपलं बोट नॉर्मल याच्यामध्ये राहू शकणार एवढं कोमट करून घ्यायचं, थंड करून घ्यायचं. त्यानंतर याच्या चार साईडला दही मी टाकून देईल आणि याला मिक्स अजिबात करायचं नाही, अशाच प्रकारे ठेवून द्यायचं एखाद्या ठिकाणी, जेणेकरून हे भांडं हलेल नाही अशा ठिकाणी याला ठेवून द्यायचं. तर मी याला कट्ट्याच्या खाली ठेवणार, म्हणजे तिथे कोणी हात लावत नाही, याला काही हलण्याची प्रॉब्लेमच येणार नाही. आणि उद्यापर्यंत हा दही रेडी होणार, तर मी याचा रिव्ह्यू तुम्हाला नक्की देणार.
तर सहसा घरीच मी दही नेहमी बनवत असते. आणि म्हणजे कसं होते, दूध वाचते आणि म्हशीचंच दूध असते आमच्याकडे, छान असते, पाणी वगैरे काही त्यात ॲड नसते. दादा छान प्रकारे दूध आणतात, तर त्या दुधापासून वाचून जाते. तर मी काय करते, दही बनवून घेते उरलं दूध असेल तर. आणि ते कसं मग थोडंसं वाटीभर ठेवायचं, 2-4 दिवसानंतर वाचलं असेल दूध तर त्या दुधामध्ये टाकून द्यायचं, म्हणजे ते रेग्युलर आपली कंटिन्यूमध्ये दही आपली बनलेली असते. तर इथे मी पोळ्या करायला घेतल्या आहे. तर संध्याकाळी पण मी कमीच पोळ्या, सकाळी आमच्या घरी पोळ्या कमीच लागते, ते म्हणजे श्रीश आणि फक्त मी 2 किंवा 3 खाणार, श्रीशची 1 किंवा 2 असते पोळी बस, आणि याच्या पप्पाच्या 2, म्हणजे हार्डली 5 किंवा 6 तर सकाळ संध्याकाळ बनल्या जातेच. आणि श्रीशला सवय आहे, तो थंड्या पोळ्या खात नाही, त्याला गरम गरमच पोळ्या लागतात, म्हणून मी दोन्ही टायमाला पोळ्या करत असते. आता इथे पोळ्या वगैरे सगळं करून झालं माझं. त्यानंतर इथे लगेच ओटासुद्धा साफ करायला घेते. फक्त भांडे वगैरे जे काही निघाले असतात ते आताच घासत नाही, म्हणजे आपलं जेवण वगैरे झाल्यानंतर आताचे निघालेले भांडे आणि जेवणाचे भांडे सगळं मिळून एकत्रच साफ करून घेते. त्यानंतर इथे शेजारच्या ताईसाठी भाजी काढली आहे मी आणि आपलं शेजार धर्म नेहमी पाळते. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.